पारोळा येथील ओम चैतन्य नवनाथ मंदिर उंदीरखेडा रोड या ठिकाणी दिनांक एक रोजी शनिवार इथे महाप्रसादाचा कार्यक्रम धर्मवीर निमित्त नवनाथ मंदिर येथे महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजक सुरेशचंद्र महाराज यांच्या मित्र परिवाराने हिलाल महाजन, योगेश भाऊ बाळासाहेब महाजन, पत्रकार साहेबराव बाबर, दत्तात्रय मराठी, संतोष संतोष जोगी, राजेंद्र नागपुरे, रतन महाजन अशा आयोजकांनी आज महाभंडाराचा कार्यक्रम पारोळा येथे आयोजित केला होता. नवनाथ भक्तांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती दिल्याने आज धर्मबीज निमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झालाय. पारोळा येथील गोपाल नगर, वर्धमान नगर, उंदीरखेडा आणि ग्रामीण भागातील मोठ्या संख्येने महिला देखील तसेच पुरुषही या महाभंडारा प्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की नवनाथ महाराज की. पुढे
बोला नवनाथ महाराज की
जय. आजच्या भंडाऱ्याविषयी काय सांगता येईल?
आजच्या भंडारा हा धर्मनाथ बीज निमित्त अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचा योग आणि धर्मनाथ बीजाचा योग दोघं एकत्र करून हा योग म्हणजे अन्नदानाचा योग सर्वांच्या मताने व नाथांच्या कृपेने या ठिकाणी भरभरून चालू आहे आणि भरपूर गर्दी पण येते. सर्वांना प्रसादाचा अवश्य लाभ होतोय आणि सर्व खुशीने आणि आनंदाने दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेऊन परत.
संपूर्ण पारोळ्यातील नवनाथ भक्तांनी आज सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आज इथं आयोजित केला आहे. धर्म धर्मनाथ बीज निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचा आज शेवटचा दिवस आहे, म्हणून आलेल्या सर्व भाविकांचं आमच्या पारोळा आणि उंदीरखेडा आणि संपूर्ण तालुक्याच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि नवनाथ महाराज की नवनाथ महाराज की.
अलख निरंजन, अलख निरंजन, आदेश
आदेश.
आज नवनाथ महाराज अखंड हरिनाम सप्ताह व महाभंडाराचा कार्यक्रम संपन्न झाला. ह्या कार्यक्रमाला आलेल्या भाविकांचं आपले नाथाचे भक्त काय सांगतात ते ऐका. आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती कोणाची होती?
आदेश अलख निरंजन. या कार्यक्रमाला उपस्थिती डॉक्टर मंगेश अण्णा तांबे यांची उपस्थिती, त्यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर दादासाहेब चंद्रकांत भिकन पाटील हेही यांचीही उपस्थिती लाभली, त्यांचा सत्कार झाला या ठिकाणी आणि नाथांना नैवेद्य त्यांच्या हातूनच दिला गेला. त्यानंतर आमचे जूनपाणीचे बाबा भोले बाबा यांची उपस्थिती लाभली. नंतर गिरनार पर्वतावरील आपले भोलाराम गिरीजी महाराज यांची उपस्थिती लाभली या ठिकाणी. आणि कंकराज जे नव गोरक्षनाथ मंदिराचे जे काही सेवक आहेत भगवान आप्पा पाटील कं कंकराजकर यांची उपस्थिती लाभली. त्यानंतर पंजाबचे जे ब गिरी बापू जे बाबा होते त्यांची या ठिकाणी उपस्थिती लाभली. त्यानंतर आमचे आमोदा नांदगाव तालु नांदगाव तालुका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.